मंडळी नमस्कार. एबीसी न्यूज नेटवर्कच्या मराठी भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो.
नमस्कार.
आपण आज एकदम वेगळ्या विषयावरती चर्चा करणार आहोत, संवाद साधणार आहोत आणि आपल्या सोबत आहेत माऊली दारवटकर. हे असं नाव आहे, माऊली दारवटकर हे असं नाव आहे, ही अशी हस्ती आहे, ही अशी व्यक्ती आहे ज्यांनी आपल्या राज्यातल्या जवळपास पस्तीस खासदारांच्या घरावर मोर्चे काढलेत, ज्यांनी आजपर्यंत अनेक लँड माफियांच्या नाकामध्ये दम आणलाय, नाकीनऊ आणलेत आणि सर्वसामान्यांच्या प्रश्नांसाठी, सर्वसामान्यांच्या हक्कांसाठी आणि सर्वसामान्यांची बाजू घेऊन सरकार दरबारी त्यांनी अविरत संघर्ष केलाय, ते लढले आहेत आजपर्यंत. त्याबरोबरच अनेक टोलनाक्यांचे प्रश्न असोत किंवा शेतकऱ्यांचे प्रश्न असोत, त्यासाठी देखील ते आंदोलनांमध्ये सतत अग्रणी राहिलेले, त्यांनी आंदोलनं छेडलेली आहेत. थोडक्यात आपल्या महाराष्ट्रातला आंदोलन किंग असं जर आपण त्यांना उपाधी दिली तर ती वावगी ठरू नये, पण ती सकारात्मक अर्थानं, ती पॉझिटिव्ह अँगलने आपण घेऊया. त्याचं कारण असं, लोकशाहीमध्ये आंदोलन करणं किंवा आपली बाजू मांडणं, आपल्या हक्कांसाठी भांडणं हे काही गैर नाही. लोकशाहीनेच तो आपल्याला अधिकार दिलाय आंदोलन करण्याचा. पण अनेकदा होतं कसं, त्या आंदोलनांना गालबोट लागतं हिंसाचाराचं. अनेकदा त्या आंदोलनं भरकटली जातात, दिशाहीन होतात. ज्यासाठी सुरू केलंय त्याचा उद्देशच कुठेतरी गहाळ होतो आणि ते भरकटल्याचं आपल्याला दिसतं. अनेक आंदोलन असतात, पण सर्वसामान्यांचं हित डोळ्यासमोर ठेवून, सर्वसामान्यांचं हित डोक्यामध्ये ठेवून, सर्वसामान्यांसाठीच आपल्याला हे करायचंय हा चंग किंवा ही खूणगाठ मनाशी बांधून जी माणसं रस्त्यावर उतरतात ती ती आंदोलनं यशस्वी करून दाखवतात आणि त्यामध्ये सामान्यांचं हित साधलं जातं. असे आहेत माऊली दारवटकर. माऊली दारवटकर, आपलं एबीसी न्यूज नेटवर्कच्या या भागात मनापासून स्वागत करतो.
धन्यवाद.
आपण आपण गप्पांना सुरुवात करूया, संवादाला सुरुवात करूया. मला सुरुवातीलाच तुमच्याबद्दल मी आता बऱ्याच तीन चार वाक्यामध्ये सांगितलं, पण ते तीन चार वाक्यात संपण्यासारखं कर्तृत्व तुमचं नाहीये, मला कल्पना आहे. तुम्हीच आतापर्यंत काय काय आंदोलनं केली आणि त्या आंदोलनांचा प्रवास कसा राहिला, त्यांना यश कसं मिळालं, याचा जरा प्रवास उलगडून सांगा.
अ, निश्चितच वास्तविक पाहता जसं आपण म्हणालात की आंदोलन करणं किंवा सामाजिक विषयांवरती व्यवस्थेच्या विरुद्ध उभं राहणं हा हे लोकशाहीचं एक महत्वाचं अंग आहे. आणि लोकशाही सदृढ आणि सक्षम राहावी ह्यासाठी तुमच्या जिवंतपणाचं लक्षण म्हणजेच आंदोलन आहे. समाज ज्या वेळेला शांत राहतो, काही बोलत नाही, त्यावेळेला निश्चितपणे कुठेतरी चुकीच्या व्यवस्थेचं तो एकतर समर्थन करत असतो किंवा त्याला पाठबळ देत असतो.
हम्म.
आणि हे थांबवण्याकरता समाजातल्या सुजाण नागरिकांनी एकत्र यावं, संघटित व्हावं आणि व्यवस्थेविरुद्ध म्हणजे व्यवस्थेविरुद्ध चुकीच्या गोष्टींविरुद्ध तुम्ही संघटित होऊन तो लढा उभा करावा, अशा पद्धतीची भूमिका घेऊन मी अनेक आंदोलनं करण्याची मला संधी मिळाली.
हम्म.
वेगवेगळे विषय आतापर्यंत आम्ही हाताळले राष्ट्रशक्ती या माझ्या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून. जसं की आपण आता सांगितलं की टोल माफियांविरुद्धचा लढा होता. खरं तर तो पुणे शहराच्या जवळ असलेल्या शिवापूर टोल नाक्याचा विषय होता. मात्र हा शिवापूर टोल नाका जो आहे तो भारतातल्या पाच वर्स्ट टोल नाक्यांपैकी एक समजला जातो आणि त्या टोल नाक्यावरती होणारी लुटमार असेल किंवा एन एच ए आयच्या माध्यमातून जे काही नियमावली केलेली आहे त्या नियमावलीचं पूर्ण उल्लंघन करून एकशे चाळीस किलोमीटरचा हा जो काही महामार्ग बनवला गेला तो महामार्ग हा किती बेकायदेशीररित्या चालवला जातो ह्याचा सगळा पर्दाफाश आम्ही केला. वास्तविक पाहता कोणतंही आपण जसं म्हणाला की कोणतंही आंदोलन करताना त्या आंदोलनाला गालबोट लागू नये याची एक काळजी घ्यावी लागते. मला आपल्याला सांगायला आनंद होईल की हे आंदोलन टोल नाक्याचं करत असताना आम्ही सर्वपक्षीय कृती समिती स्थापन केली. म्हणजे लोकशाहीमध्ये समाजातून जो कोणताही आवाज उठत असेल आणि त्याची संवेदनशीलपणे दखल घेतली जात असेल तर ते राज्यकर्ते हे सुज्ञ राज्यकर्ते असतात. परंतु जर त्या आवाजाला प्रतिसादच द्यायचा नसेल तर मात्र कुठेतरी आंदोलनाला हिंसक वळण लागतं. आम्ही जी जी आजपर्यंत आंदोलनं केली, ठीक आहे, आम्हाला अनेक ठिकाणी अटक झाली असेल, परंतु कुठल्याही प्रकारची तोडफोड किंवा जाळपोळ असा काही प्रकार झाला नाही. आमचं जे व्यासपीठ होतं, प्रश्न मांडण्याची जी भूमिका होती ती लोकशाही मार्गाने असल्यामुळे अनेक आंदोलनांमध्ये प्रशासनाशी संवाद, शासनाशी संवाद अशा भूमिका आम्ही मांडत राहिलो. टोल नाक्याच्या बाबतीत मला अगदी स्पष्टपणे सांगायचं झालं तर मुद्दा हाच होता आमचा की दोन टोल नाक्यांमधलं अंतर जे साठ किलोमीटर हवं ते साठ किलोमीटर अंतर नाही, म्हणून शिवापूर टोल नाका हा किमान पुढे दहा ते पंधरा किलोमीटर शिफ्ट व्हावा अशा पद्धतीची स्थानिक नागरिकांची प्रचंड मोठ्या प्रमाणावरती त्या बाबतीत मागणी होती आणि तो आंदोलनाचा आवाज आम्ही केंद्र सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. टोल नाक्यावरती होणारे अनेक गैरप्रकार आम्ही उघडकीस आणले, मोठी आंदोलनं उभी केली आणि या माध्यमातून केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांच्याशी देखील आम्ही संवाद साधला. आज तिथल्या पाच तालुक्यांना टोल मोफत आहे, मात्र पुणे शहरातल्या आमदारांची आम्हाला नेमकी त्यावेळेला साथ मिळाली नाही. पुणे शहरातही मोठं आंदोलन आम्ही घेतलं होतं, परंतु ती साथ मिळाली असती कदाचित तर तो टोल नाका हा भोर फाट्याच्या पुढे निश्चित स्थलांतरित झाला असता. दुर्दैवाने राजकीय इच्छाशक्ती कमी पडली असं मी म्हणेल, परंतु जनतेच्या आवाजामध्ये आपल्या आजच्या चर्चेचं स्वरूप किंवा त्याची टॅगलाईन आपण दिली की आंदोलनाचा जनतेला खरंच उपयोग होतो का, आणि खरं पाहता आंदोलन हे जनतेसाठीच असतं. त्याचं थोडंसं मी दोन विभागांमध्ये त्याचं हे करीन की एक मोठा समूह असतो की जो व्यवस्थेमुळे बाधित झालेला असतो आणि त्याचं नेतृत्व करण्याची संधी मिळणं, आणि दुसरा एक असतो की जो आम्हाला कळतच नाही, आमचं आमचं कुठेतरी शोषण होतंय, ही शोषण व्यवस्था तयार झाली आहे आणि आमचा आवाज बनून कुणी प्लॅटफॉर्म वापरत नाहीये, त्यावेळेला मात्र एक वेगळं त्या लोकांसाठी करण्याचं आंदोलन आहे. जसं की त्याचं उदाहरण देईल मी, पुणे शहरामध्ये मी पुणे महानगरपालिकेला प्रचंड आग्रह केला की तुम्ही पुणे शहरात भिकारी किती आहेत ते मोजा, आणि भिकारी मुक्त चळवळ ही सुरू केली. तत्कालीन महापौर होते माझ्यासोबत, त्यावेळेसच्या पुणे शहराच्या आयुक्त होत्या. या सर्व लोकांना आम्ही वारंवार सांगत होतो की पुणे शहरात कमीत कमी दहा हजाराच्या वर भिकारी आहेत, लहान मुलं रस्त्यावरती भीक मागतायत आणि अशा परिस्थितीमध्ये आपला जो सुज्ञ समाज, सुसंस्कृत समाज रस्त्यावरती अगदी तीन चार वर्षाच्या मुलांपासून भीक मागणारी मुलं रस्त्यात उन्हातान्हात उभी आहेत, पावसात उभी आहेत, तर आपल्याला काहीतरी करावं लागेल या भूमिकेतून आम्ही तो प्रयत्न करत होतो. पण दुर्दैवाने तशी साथ आम्हाला मिळाली नाही. बघा, आता हा मी तुम्हाला असंघटित वर्गाचं उदाहरण देतोय, ज्याच्यामध्ये त्यांना मतदानाचा अधिकार नाही, त्यांच्याविषयी फार काही असं राज्यकर्त्यांना वाटत नाही, आणि तिथंच सामाजिक संस्थांची भूमिका ही अत्यंत महत्वाची ठरते. मग आम्ही त्यावेळेला जे काही निवेदन दिलं होतं, जो काही पाठपुरावा, सुदैवाने आमचे त्या तत्कालीन जे महापौर होते प्रशांतदादा जगताप, अतिशय संवेदनशील व्यक्तिमत्व असल्यामुळे त्यांनी त्याच्यावरती पाठपुरावा केला आणि पुणे शहरात भिकारी मोजण्याची ज्या वेळेला एक यंत्रणा उभी केली गेली त्यावेळेला दहा हजाराच्या वर भिकारी खरोखरच सापडले आणि त्याच्यावरती काम करायला सुरुवात झालं. दुर्दैव सर सांगायचं आहे, लढाई का लढावी लागते? राजकीय पक्षांची जबाबदारी ज्या राजकीय पक्ष झटकतात त्यावेळेला समाजातून एक तिसरा डोळा उघडला जायला पाहिजे आणि तो सामाजिक संस्था संघटनांच्या माध्यमातूनच हे काम होऊ शकतं. झालं, पुणे शहरात भिकाऱ्यांचं पुनर्वसन करणारी जी संस्था राज्य सरकारची आहे त्याच्यामध्ये भिकारी ठेवण्याची किंवा भिक्षेकरी ठेवण्याची आणि त्यांचं पुनर्वसन करण्याची जी काही त्यांची नियोजन तिथलं आहे ते फक्त एकशे चाळीस लोकांसाठी आहे. आणि प्रत्यक्षात जो काही व्हॉल्यूम पुणे शहरामध्ये सापडला आमच्या त्या कामामध्ये तो दहा हजाराच्या वर गेला. म्हणजे हे इतकं मोठं एक उघडं सत्य आम्ही लोकांसमोर त्यावेळेला आणलं. पुढे फार काही होऊ शकलं नाही. मी तत्कालीन महिला बालकल्याण विभागाच्या मंत्री होत्या, त्यांच्याशी चर्चा केली होती, फार काही आम्हाला प्रतिसाद मिळाला नाही. मी उच्च न्यायालयामध्ये आता माझं त्या संदर्भाने एक रीट फाईल आहे आणि न्यायालयातून हे काम आम्ही करत असताना टाटा इन्स्टिट्यूटनी देखील त्याच्यामध्ये आमच्या बाजूनी सहभाग घेऊन आम्ही त्याच्यावरती निश्चितपणे मुलांसाठी काय करावं करता येईल याच्या बाबतीत ह्या दोन्ही संस्था आता तिथे न्यायालयात भांडतायत.
सांगायचं तात्पर्य असं, आंदोलनाच्या ह्या दोन बाजू आहेत.
वाह! हं.
एक असंघटित वर्ग आहे ज्याला कुणाचाच आवाज नाहीये, त्याचा आवाज बनण्याचं काम संस्थांनी, संघटनांनी करावं केलं पाहिजे.
हं, हं. हं.
आणि दुसरं उघड आहे ज्याच्यामध्ये राजकीय हस्तक्षेप आहे, ज्याच्यामध्ये कुठेतरी खूप मोठं आर्थिक उलाढाल आहे आणि अशा ठिकाणी आम्हाला भीती वाटते बोलायची.
हं. हं.
टोल नाक्यावरून जाताना आम्ही असं कधीच विचारत नाही की तीन मिनिटाचा नियम आहे, आम्ही तीन मिनिटं नाही दहा दहा मिनिटं रांगेत थांबतोय, मग तुम्ही आम्ही टोल का भरायचा?
हं.
कुटुंब सोबत असतं.
हं.
एखादा अगदी पाचवी दहावी शिकलेला तिथला तरुण उभा राहिलेला पानाचा गुटखा खाऊन तो सुद्धा आमच्यावर आरेरावी करतो.
हं.
आणि म्हणजे मला खूप अनुभव आले सर.
करतो. हं.
म्हणजे माझ्याबरोबर एकदा एक डेप्युटी कलेक्टर साहेब होते आणि एका पाहणीसाठी आम्ही चाललो होतो. त्या कलेक्टरांनी सांगितलं डेप्युटी कलेक्टर साहेबांनी की मी डेप्युटी कलेक्टर आहे. त्यावेळेला त्यांना सांगितलं तुमचं I card दाखवा, आणि तो अशा पद्धतीत ती चर्चा करत होता.
हं, हं.
म्हणजे थोडक्यात माझं सांगायचं तात्पर्य आहे, तरी पाहता तुम्ही कोणतीही योजना सरकार आणतं ते जनतेच्या खिशातून आणत असतं. तुम्ही त्याचा आमचे मालक बनण्याचा प्रयत्न करू नका.
हं.
तुम्ही आम्हाला जे काही देत आहात त्याच्यावर आमचा अधिकार आहे, हक्क आहे, आणि तेच आम्ही त्या हक्काच्या अधिकारातून मानतो.
बरोबर, बरोबर. बरोबर.
हेच करत असताना शेतकऱ्यांच्या प्रश्नावर सर तुम्ही बोललात तसं लँड माफियांच्या विरोधामध्ये आंदोलन करून महाराष्ट्रातली पहिली केस माझ्या संस्थेची आहे, ज्याच्यामध्ये सुमारे दीड हजार एकर जमीन ही शासनाला आम्ही त्या लँड माफियांची सील करायला लावलेली.
बरोबर. हं. हं. हं.
अशाच पद्धतीची वेगवेगळी आंदोलनं केली, जसं की अनेक कंपन्या वेगवेगळ्या माध्यमातून लोकांकडनं पैसे गोळा करतात, त्यांना आमिष दाखवतात आणि त्याच्यातून मोठं आंदोलन माझं उभं राहिलं.
हं.
जे पस्तीस खासदारांच्या घरावर काढले गेले तो देखील त्याचाच एक भाग होता.
हं.
आणि आमचं त्यावेळेला माझी माझी टॅगलाईन अशी होती की उघडा दार बोला खासदार.
हं.
संसदेमध्ये प्रश्न मांडणी तुम्हाला निवडून दिलेला आहे, तर तुम्ही तिथं ती भूमिका मांडली पाहिजे.
हं, हं.
आणि व्यवस्थेमध्ये तुमचा थर्ड I कुठे गेला? Security exchange board of India, जे काही सेबी म्हणून आपण म्हणतो, सेबीचं निश्चित काम काय आहे?
हं. हं.
मला असं वाटतं की रोग झाल्यानंतर ते डॉक्टरांकडे जाणं वगैरे हे सगळं ठीक आहे, पण तो होऊच नये म्हणून तुम्ही निश्चित काय करता? हा प्रश्न मी थेट केंद्रीय मंत्र्यांना विचारलेला आहे. तत्कालीन केंद्रीय मंत्र्यांच्या बरोबर माझी मिटिंग झाली, माझ्याबरोबर महाराष्ट्रातले बारा खासदार होते आणि एक कर्नाटकमधले खासदार होते.
हं. बरं.
आणि त्या बैठकीमध्ये मी असं म्हणालो होतो की त्यांनी मला असं विचारलं की लोग इतनी इन्व्हेस्टमेंट करते तो लोग देखते क्यों नहीं? तर म्हटलं तर आता लोक हा ही समस्या आहे, हा प्रश्न आहे.
हं.
म्हणजे ही लोकांना आर्थिक, आम्ही असं म्हणतो आर्थिक साक्षरता नाही म्हणून त्याचा कुणीही गैरवापर करावा असाही त्याचा अर्थ होत नाही.
हं, हं. हं.
म्हणजे माझ्याकडे ड्रायव्हिंगचं लायसन आहे म्हणजे मी कुणाला तरी उडवून रस्त्याने जाऊन उडवलं पाहिजे याचं लायसन निश्चित नाही.
हं, हं.
मग तुम्ही याच्यावरती तुमचा थर्ड I कोणता वापरलाय?
हं.
अशा पद्धतीचं वेगवेगळ्या आंदोलनांच्या माध्यमातून माझी संस्था काम करत आली आहे. अजूनही भरपूर आंदोलनं वेगवेगळी केलेली आहेत आणि भविष्यातही ते आम्ही करतच राहणार आहोत.
बरोबर. अतिशय व्यवस्थित तुम्ही तुमच्या आंदोलनाची आणि भूमिका मांडली अ, माऊलीजी.
आणि या या
अ, त्यामुळे प्रश्न आत्ताच तुम्ही बोललात की अ, लोक कुठं असतात? म्हणजे केंद्रीय मंत्र्यांनी तुम्हाला प्रश्न लोक क्यों नहीं अ, इसमें इंटरेस्ट ले रहे, तो हा प्रश्न पडण्याचं कारणच ते आहे. जर तुमच्यासारखी अनेक मोठी माणसं, अनेक समाजसेवक, अनेक सामाजिक कार्यकर्ते लोकांसाठी रस्त्यावर उतरत असतात, लोकांसाठी आंदोलनं करतात, पण लोकांचा म्हणावा तितका सपोर्ट, म्हणावा तितका पाठिंबा, म्हणावा तितकं पाठबळ तुमच्यासारख्या मंडळींना मिळत नाही. आणि म्हणून असं दुर्दैवाने म्हणावं लागतं की हे सामान्यांचं हित याच्यात आहे की नाही बाबा, असं म्हणजे सामान्यांना काही घेणं देणंच नाही का, म्हणून हा प्रश्न पडण्याचं कारण असं. अ, मला तुम्हाला पुढचा प्रश्न असा विचारायला आवडेल, काही माझ्या मनात त्या शंका आहे ज्या दर्शकांच्याही मनात असतील. अ, पुढचा प्रश्न असा विचारायला आवडेल की सध्याच्या आंदोलनाची दिशा आणि पूर्वीची आंदोलनं त्यात काय तफावत जाणवतीये तुम्हाला?
नाही, निश्चित हा खूपच गंभीर प्रश्न आजच्या परिस्थितीमध्ये तुम्ही विचारलाय. वास्तविक पाहता आम्ही ज्या वेळेला आंदोलनं करायचो किंवा अगदी खूप वेगवेगळे पद्धतीची आंदोलनं आम्ही केली, ज्या वेळेला कॉलेजच्या जीवनामध्ये होतो त्यावेळेला अगदी हाक मारली की प्रत्येक तरुणाला असं वाटायचं की ह्या चळवळीत मी सहभाग घेतला पाहिजे, या आंदोलनात मी सहभाग घेतला पाहिजे, कारण हे समाजासाठी आहे, देशासाठी आहे.
हं. हं, हं.
ही आत्मीयता कुठेतरी कमी झाल्यासारखी वाटतीये.
हं.
निश्चितपणे खरं वाट बोलताय तुम्ही, कारण ते ती जी झळ पहिली बसली आहे ना ती सामाजिक कार्यकर्त्यांनाच बसली. म्हणजे प्रत्येकाला असं वाटतं की मी कुठेतरी जाऊन राजकीय काहीतरी मोठं वर्चस्व तयार करावं कुठेतरी.
करेक्ट. हं.
म्हणजे आज जर तुम्ही पाहिलं सर, मी माझ्या एकाही आंदोलनाचं किंवा एकाही मोठ्या प्रोग्रामचा कधीच फ्लेक्स लावला नव्हता, परंतु रस्त्यावर ज्या वेळेला मी वेगवेगळे फ्लेक्स पाहतो त्यावेळेला त्याच्यावरचे चेहरे पाहिल्यानंतर अभ्यासाचा आणि त्याचा काहीच संबंध कुठे नसतो, पण ते तरुणांचे आयडॉल असतात.
हां, बरोबर. हं. हो.
म्हणजे दुर्दैव किती मोठं आहे की वास्तविक पाहता जसं की एका सभेमध्ये मी आणि ज्येष्ठ गांधीवादी विचारवंत भारदे साहेब होते आणि भारदे साहेबांनी माझ्या त्या सभेमध्ये मी असं बाळासाहेब भारदे होते आणि फार मोठं व्यक्तिमत्व होतं स्वर्गीय, त्यांचं मी स्पीचमध्ये त्यांनी असं माझं माझी भाषण आधी झालं आणि मी असं म्हणालो की देशाला रक्तरंजित क्रांतीची गरज आहे कदाचित आणि ती फार आपण त्या उंबरठ्यावर येऊन ठेपलेलो आहोत असं मी म्हणालो.
हां, हां. हो. हो, हो. हं.
आणि त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये तो मुद्दा खोडून काढला होता.
हं, हं.
ते म्हणाले देशाला क्रांतीची नव्हे तर उत्क्रांतीची गरज आहे.
हं.
आणि त्यावेळेला मला समजलं नव्हतं, कारण अगदीच आम्ही कॉलेज सोडलं होतं आणि संघटना आंदोलन ह्या ह्याच्यात काम करायला सुरुवात केली होती.
हां.
मला त्यांनी घरी बोलवलं आणि घरी बोलवल्यानंतर मी त्यांना विचारलं, साहेब माझं काही चुकलं का?
हं.
क्रांतीच्या उंबरठ्यावर देश उभा आहे, ज्या वेळेला व्यवस्था अतिशय टोकाला जाऊन असंवेदनशील होते त्यावेळेला सामान्य माणसामध्ये जो विद्रोह तयार होतो त्यातून क्रांतीची पावलं उचलली जातात असं मला वाटलं, म्हणून मी ते तसं भाष्य केलं.
हं.
त्यावर त्यांनी मला असं सांगितलं की क्रांती ही पावसाळ्यात पडणाऱ्या गवतासारखी असते. ज्या ज्या वेळेला पाऊस पडतो त्या त्या वेळेला गवत आपोआप उगवतं.
हं, हं.
ज्या वेळेला टोकाचं काहीतरी असं होईल त्यावेळेला निश्चित क्रांतीची गरज वाटेल.
हं.
पण आज क्रांती नकोय. उत्क्रांती ही वटवृक्षासारखी असते आणि वटवृक्षाची बांधणी करण्याकरता समाजातल्या प्रत्येक घटकाने, स्वतंत्र भारतात आहोत आपण आता, आता क्रांतीची गरज नाहीये, उत्क्रांतीची आहे.
हं.
आणि अशा पद्धतीचं मार्गदर्शन त्यांनी आम्हाला केलं आणि त्यानंतर आम्हाला खरं क्रांती उत्क्रांती या दोन्ही ह्याच्यातल्या भूमिका समजल्या. त्यात अशा पद्धतीचे अनेक मार्गदर्शक आम्हाला ह्या ह्याच्यात मिळाले आणि म्हणून आम्ही असं ठरवलं, मला माझ्या प्रयत्नांना किती यश मिळणार आहे हे माझ्या प्रयत्नांवर जरी अवलंबून असलं तरी नीतिमूल्य जपणाऱ्या राजकारण्यांच्या वृत्तीपुढे ते किती टिकेल हे मला माहित नाही, पण मी माझा प्रयत्न सोडणार नाही.
हं, हं. हं.
आम्ही आमचं आंदोलन, आम्ही आमचं आवाज निश्चितपणे चालू ठेवू ह्या भूमिकेतून आम्ही
अगदी परखड भूमिका मांडताय तुम्ही आणि अगदीच वास्तव मुद्दा आहे. अ, पण माझ्या मनातला शंका आणखी पुढे अशी आहे की गेल्या अनेक वर्षांपासून आंदोलन करणारे अनेक तुमच्यासारखे अनेक सामाजिक कार्यकर्ते आहेत. अनेक सामाजिक कार्यकर्त्यांवरचे आंदोलन केल्या के करतानाचे जे गुन्हे दाखल झालेले आहेत, ते काही प्रमाणात असं ऐकलं ऐकिवात येतंय की मागे घेतले गेलेले नाही, ते तसेच आहेत. त्यामुळेही हल्ली आंदोलनांमध्ये उतरणाऱ्यांचे प्रमाण कमी झालंय किंवा त्या आंदोलनांना येणारी जी धार आहे. मला तुम्हाला पुढचा प्रश्न असा विचारायला आवडेल की तुमच्यासारख्या अनेक आंदोलकांनी, अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी गेल्या अनेक वर्षांपासून समाजाच्या तळागाळात जाऊन रस्त्यावर उतरून अनेक प्रश्न धसास लावले. पण त्यावेळेला समाजाच्या हितासाठी तुम्ही रस्त्यावर उतरलात आणि त्यावेळेला अनेक कार्यकर्त्यांवर तुमच्यासारखे की काही गुन्हे दाखल झाले. अ, तर त्या गोष्टी मागे घेतल्या गेलेल्या नाहीत अद्यापही असं ऐकिवात आहे. खरं खोटं ते पडताळून पाहावं लागेल. पण अशी चर्चा केली जाते की अजूनही गुन्हे मागे घेतलेले नाहीत वगैरे वगैरे. मग आपण कशाला परत समाजासाठी उतरायचं असं. तर यामुळेही प्रमाण कमी झालंय आणि या सगळ्या गोष्टींना धार कमी राहिली.
नाही, हा आपला आपण म्हणतात तो मुद्दा निश्चितपणे काही अंशी तो बरोबरच आहे. पूर्वी आंदोलन केल्यानंतर थेट गुन्हा दाखल करण्याचं प्रमाण नव्हतं.
हं.
आता ह्यांनी काय केलंय की आपण जर पुणे शहरामध्ये जर पाहिलं, म्हणजे आता आम्ही जे हे करतो, कायमस्वरूपी त्यांनी एक कलम लावलंय संचारबंदीचं, आपलं अं, जमावबंदीचं कलम, ते कायमस्वरूपी लावलेलंच आहे.
हं. बरं.
म्हणजे जमावबंदीचं कलम हे आताही आहेच ते लागू. त्यांनी एक जी आर काढला आणि त्यातनं ते जमावबंदीचं कलम लावून टाकलं.
हो.
म्हणजे कुणीही आंदोलन करायचं असेल तर पहिल्यांदा त्या पोलीस स्टेशनचं एक पत्र येतं की जमावबंदीचा आदेश असल्यामुळे तुम्हाला चार पेक्षा जास्त लोकांनी एकत्र यायला बंदी आहे आणि जर तुम्ही तसं काही करत असाल तर तुम्हाला कायदेशीर वगैरे वगैरे कारवाई करायला लागेल.
हं, हं. हं.
आता होतं काय की वास्तविक पाहता कोणतंही आंदोलन हे समाजाच्या हितासाठी असतं.
हं.
कुठेतरी समाजाचा आवाज हा तिथे प्रशासनापर्यंत किंवा सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठीचा तो एक प्रयत्न असतो. याच्यामध्ये तुम्ही थेट अशा पद्धतीच्या भूमिका घेणं हे तसं लोकशाहीला चांगलं नाही.
बरोबर.
आणि दुर्दैवाने होतं काय, त्याचा निश्चित परिणाम होतो.
हं.
मी सर तुम्हाला मला एक सांगायला फार महत्वाची बाब तुम्ही बोललाय. शिवापूर टोल नाक्याचं आंदोलन करताना स्थानिक पोलीस इन्स्पेक्टर जे होते त्यावेळेला, म्हणजे दोन हजार एकोणीस फेब्रुवारी, त्यावेळेला त्या इन्स्पेक्टरनी गावागावात जाऊन बैठका घेतल्या.
हं.
म्हणजे आमचा आंदोलनाचा जो दिवस डिक्लेअर झाला होता त्या दिवशी प्रत्येक गावागावामध्ये जाऊन आधी बैठका घेतल्या आणि तरुणांना येऊन सांगितलं, या आंदोलनात जर तुम्ही आलात तर तुमचं करिअर संपू शकतं, तुमच्यावरती आम्ही असे गुन्हे दाखल करू की तुम्हाला परत भारताबाहेर जायची सुद्धा पंचायत होईल.
हं, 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 हं. हं, हं.
अशा पद्धतीचं आंदोलन दडपण्याचा प्रयत्न त्याही वेळेला झाला.
हं.
म्हणजे यांचा थोडक्यात कुठलंही सरकार आलं तरी त्या सरकारला असं वाटतं की आमच्या विरोधात कोणी बोललं नाही पाहिजे.
हं, हं.
व्यवस्था जी आहे ती सरकारच तयार करत असतं.
हं, हं.
तुमच्या विधिमंडळामध्ये कायदे तयार होतात, के आर सर्क्युलर तुम्ही काढता, त्याच्यामध्ये सदोष गोष्टी खूप असतात.
बरोबर, बरोबर. हं. हं.
अनेक जणांच्या स्वतःच्या पोळ्या भाजण्याकरता वेगवेगळी सर्क्युलर काढली जातात.
हं.
त्याच्यावर आम्ही आवाज उठवायचा नाही का? आम्ही बोलायचंच नाहीये का? आणि मग जर आंदोलन करण्याकरता सुज्ञ नागरिक, तुम्ही एका बाजूला मतदान करताना म्हणता की तुम्ही सुज्ञ नागरिक आहात म्हणून तुम्ही मतदान करा, सुज्ञ मतदार असा शब्द वापरला जातो.
हं.
हाच सुज्ञ मतदार ज्या वेळेला पाच वर्षात तुमच्या चुकांवर बोट दाखवण्याकरता एकत्र येतो त्यावेळेला मात्र तुम्ही त्याला कायद्याचा बडगा दाखवता.
हं, हं.
हे अतिशय चुकीचं आहे.
हं.
म्हणजे लोकशाहीला पोषक असलेलं वातावरण ह्या देशात दुर्दैवाने गेल्या काही वर्षात राहिलेलं नाही असं माझं स्पष्ट मत आहे.
हं.
आणि त्याचा निश्चित परिणाम ह्या सामाजिक विषयावरच्या आंदोलनांमध्ये होत चाललाय, तो आपल्याला सर्वांनाच जाणवतोय.
तुमच्या या मतालाच मी पुढे जरा रिओढेल की अ, पूर्वीची आंदोलनं ही सामान्य माणसं चार दोन माणसं एकत्र आली किंवा अ, जमाव एकत्र आला की आपल्या हक्कांसाठी भांडलं भांडायला रस्त्यावर उतरायची, पुढे यायची. हल्लीचं स्वरूप बदललंय आणि त्याला पाठबळ राजकीय पक्षांचं आहे असं अ, प्रकर्षाने बोललं जातं. त्यात कितपत तथ्य आहे?
अं, साहजिक आहे. आता ह्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या घडणार आहेत. प्रत्येक राजकीय पक्षाला किंवा प्रत्येक विरोधी पक्षाला असं वाटतं, जो सत्तेत नाहीये त्याला असं वाटतं की जे कोणी सरकारमध्ये बसले त्यांच्या विरुद्ध होणारं प्रत्येक आंदोलन हे जोरदार झालं पाहिजे.
हं, हं.
मग कुठेतरी त्यांचं पाठबळ मिळतं.
हं, हं.
आता वास्तविक पाहता मला असं वाटतं साहेब याच्यामध्ये की त्याच्यात गैरपण काही नाही.
हं.
समजा माझा मुद्दा खरा आहे, तो सत्याला धरून आहे, तो नीतिमत्तेला धरून आहे, तर वास्तविक पाहता विरोधी पक्षांची जी भूमिका आहे ती ते जर पार पाडत नसतील आणि कुठेतरी सामाजिक संस्था संघटना त्याच्यात उतरून काम करत असतील आणि नंतर हे जागे होऊन जर का विरोधी पक्ष त्याच्यासोबत जात असतील तर निश्चितपणे चांगल्या गोष्टीसाठी सर्वांनी एकत्र येऊन भांडलं तर काही फरक पडत नाही असं माझं मत आहे.
ओके. हं. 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 हं.
पण त्याच्याकरता फक्त राजकीय अंश ठेवणं किंवा राजकीय कंगोरा ठेवणं हे मात्र निश्चित चुकीचं आहे.
हं. हं.
त्याला आमचं समर्थन कदापि राहणार.
हं. हा प्रश्न विचारण्यामागचा उद्देश असा होता की ती सुविधा पाहायला हरकत नाही, फक्त त्या पक्षाचा किंवा त्या रस्त्यावर उतरलेल्या आंदोलकांचा किंवा समाजासाठी झटणाऱ्या, उपोषण करणाऱ्या आंदोलकांचा फायदा त्या राजकीय पक्षाने करून स्वतःसाठी करून घेऊ नये. ते ज्या उद्देशासाठी आंदोलक रस्त्यावर उतरलेत किंवा उपोषणाला बसलेत किंवा आंदोलन करतायत, तो उद्देश सफल करून देण्यापुरता पाठिंबा असावा, निधी असावा, पाठबळ द्यावं. होतंय मात्र गेल्या काही काळामध्ये जरा उलट्या प्रमाणामध्ये. त्यात किती तथ्य आहे आणि कितपत खरं आहे?
साहेब, अगदी बरोबर मुद्दा आहे. याच्यामध्ये काय होतंय, सामाजिक संस्था संघटना आंदोलन करत असताना त्यांच्या सोबत येण्याचा राजकीय शहाणपणा विरोधी पक्ष करतात, परंतु ते आंदोलन यशस्वी होऊ नये याची पण ते काळजी घेतात.
हं, हं. हं. हां.
म्हणजे तो सरकारवरचा दोष कायम कसा राहील याच्याकडे त्यांचा कल जास्त असतो. आणि सामाजिक कार्यकर्ते बिचारे त्यांचा जीव जातो त्याच्यामध्ये की अरे बाबांनो मला न्याय मिळावा, मी माझ्या भूमिकेला न्याय मिळावा, माझ्या मागणीला न्याय मिळावा, लोकांचं भलं व्हावं.
करेक्ट. हं.
कारण सामाजिक कार्यकर्त्याला काही फार मोठं राजकीय भवितव्य असतं असं काही प्रश्न नसतो, काही तो मतांमध्ये त्याचं फार रूपांतरही कधी होत नाही. म्हणजे तो अनुभवातून मी स्वतः गेलेलो आहे.
हं.
परंतु ह्या भूमिकांना मात्र जितकं ताणेल जितकं वाढेल याचाच नेमका वापर हा विरोधी पक्षांकडनं सुद्धा होत आलाय. तो होतो, तो काही आजच होतोय असं नाही, तो पूर्वी होत होता. म्हणजे काँग्रेसच्या कालखंडामध्ये जे जे विरोधक उठायचे आणि रस्त्यावर उतरायचे त्यांच्यासोबत भारतीय जनता पक्ष जात होता. आज भारतीय जनता पक्षाच्या, कारण सत्तेमध्ये असणाऱ्या सरकारच्या चुका होत राहणार आहेत.
हं. हं, हं.
चुका होणं वेगळं आहे, पण हेतुतः समाजाचं नुकसान करणं किंवा देशाच्या चांगल्या वातावरणामध्ये कुठेतरी, म्हणजे आपण आता बरंच ऐकलं त्याच्यामध्ये अगदी बटेंगे कटेंगे पासून फार वेगवेगळे विषय झाले, तर अशा भूमिकांमध्ये कुठेतरी ते चुकीचं दिसतं.
बरोबर. हं. हं.
आणि म्हणून मला असं वाटतं की राजकीय पक्ष यांचं धोरण हे पहिलं राजकीयच असतं, दृष्टीच ती आहे.
हं. हं.
सामाजिक दृष्टिकोन हा कुठेतरी कमी पडतो आणि मग त्याच्यामध्ये ते घडतं, ते सत्य आहे आणि ते मान्य केलं पाहिजे.
करेक्ट. <chuckles> हं. हं. बरोबर, बरोबर. मी तुम्हाला शेवटचा प्रश्न विचारेल. आपण या विषयावर अत्यंत परखड आणि स्पष्ट सडेतोड मतं मांडली. शेवटच्या मनातली माझी शंका ही आहे आणि जनरली सगळेच लोक बोलतात ते, एखादा आंदोलक रस्त्यावर उतरला किंवा एखाद्याने आंदोलन पुकारलं, उपोषण गेलं की त्याला पहिले फोन त्यांना ज्यांना गैरसोयीचा आहे त्या प्रशासकीय यंत्रणेचे किंवा राजकीय यंत्रणेचे येतात, राजकीय पक्षांचे येतात. तुमच्यावर असा किती वेळा दबाव आला तुमच्या आजवरच्या आंदोलनच्या कार्यकाळात किंवा आयुष्यात?
मला तर निश्चितपणे माझी जी आंदोलनं होती ती व्यवस्थेच्या सगळ्यात जटिल प्रश्नांवरती होती. टोल नाका हा त्यातलाच एक प्रकार होता, म्हणजे ज्याच्यामध्ये रोजचं लाखो नाही करोडो रुपयांचं कलेक्शन होतं.
हं.
अशा व्यवस्थेविरुद्ध तुम्ही ज्या वेळेला लढायला जाता त्यावेळेला निश्चितपणे तो प्रसंग येतो. तो प्रत्येकाच्याच बाबतीत आलेला आहे, असं काही मी आहे असं नाही.
हं.
किंवा हजारो कोटी रुपयांचे भ्रष्ट पैसा गोळा करून लोकांकडून ज्या कंपन्या बुडल्या जातात, डुबवल्या जातात आणि त्याचं एक फार मोठं स्कॅम तयार होतं, तर अशा लोकांविरुद्ध आम्ही लढलो.
हं.
भिकाऱ्यांच्या टोळ्या म्हणजे ते फार त्याला खरं तर फार वेळ द्यावा लागेल, पण इतका भयानक प्रकार आहे तो.
हं.
ह्युमन ट्रॅफिकिंग हा एक मोठा विषय आहे.
हो.
जे रोज आता सगळ्यांनाच माहिती आहे, रोजच्या मुंबई सारख्या शहरातून होणारं ह्युमन ट्रॅफिकिंग हे सुद्धा चार ते पाच हजाराच्या घरात आहे.
हं, हं.
म्हणजे हे इतकं भीषण वास्तव आहे.
हं.
अशा व्यवस्थेविरुद्ध लढत असताना आमच्यावरही तो प्रसंग येतो, आमच्यावरही दबाव येतो, नाही असं भाग नाही. पण सुदैवाने आमची प्रतिमा जी आहे ती अशी आहे की आम्हाला हात लावण्याची धमक कोणत नाही, हे मात्र तेवढंच निश्चित आहे.
हं, हं.
आजपर्यंत जी जी आंदोलनं आम्ही हातात घेतली ती आम्ही तडीस न्यायचाच प्रयत्न केलेला आहे. मला सांगायला एक अतिशय महत्वाचा छोटा विषय सांगतो. मंत्रालयाच्या बाहेर गेल्या सरकारच्या वेळेला मी सरकारचं श्राद्ध हे सर्व पितृ अमावस्येला दहा हजार लोकांना घेऊन घातलं होतं.
हं.
आणि त्यावेळेला मला तत्कालीन मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी त्यावेळेला मंत्रालयामध्ये बोलवून घेतलं.
हं, हं.
तो एक तासभराचा विलंब झाल्यामुळे त्यावेळेचे मंत्री महोदय पाटील साहेब आम्हाला तिथं भेटले, चंद्रकांत दादा, आणि आमचं ते निवेदन वगैरे स्वीकारलं, ते नेहमीप्रमाणे सगळं झालं. परंतु हे आंदोलन करत असताना ही भीती मनामध्ये कुणाची तरी ठेवून करणं हे कुठेतरी मला वाटतं की कार्यकर्त्यांनी अजिबात त्याची भीड बाळगली नाही पाहिजे. क्रांती छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेली आहे, भगतसिंग राजगुरूंनी केलेली आहे, त्यांनी जीवाची पर्वा केलेली नाही. आणि देशासाठी मला असं वाटतं की ही कुणाची भीड आणि भीती ठेवण्यात काही तथ्य नाहीये.
हं.
नाही तर पुढच्या पिढीला तुम्ही अजिबात उत्तर देऊ शकणार नाही. मी असं म्हणेन, मी अनेक आंदोलनं केली, मी समाजाच्या प्रश्नांसाठी भांडलो, मला यश किती आलं माहित नाही, पण मी माझ्या मुलांना हे सांगू शकेन की मी समाजाच्या चांगल्यासाठी आणि भल्यासाठी निश्चित भांडलो, हे माझं माझा मिळालेलं यश आहे असं मला वाटतं.
बरोबर. हं. अगदी, अगदी सडेतोड आणि स्पष्ट विचार आपण मांडलेत. माऊली दारवटकरांसारखी अतिशय निधड्या छातीची सामाजिक कार्यकर्ते ची नाळ असलेले आणि वाघाचं काळीज घेऊन समाजात वावरणारे, समाजासाठी वावरणारे अनेक आंदोलक तयार व्हायला पाहिजेत असं नाही म्हणणार मी, कारण आंदोलन करण्याची वेळच समाजावर येऊ नये. खरं तर इतकं सरकारी यंत्रणेने सुतासारखं सरळ आणि समाजहितैषी काम केलं पाहिजे, समाजाभिमुख काम केलं पाहिजे. त्यामुळे अशा आंदोलनांची गरजच पडणार नाही. पण वेळ आलीच तर असे अनेक सामाजिक कार्यकर्ते उभे राहिले पाहिजेत आणि अशा आदर्श सामाजिक कार्यकर्ते उभे राहिले पाहिजेत. अतिशय आंदोलनांमागची पार्श्वभूमी, आंदोलनांची भूमिका आणि त्यासाठी खाव्या लागणाऱ्या खस्ता या सगळ्यांचा अतिशय सुंदर असा परामर्श, अतिशय सुंदर असं विश्लेषण माऊलींनी केलं. मी एबीसी न्यूज नेटवर्क तर्फे माऊली दारवटकर यांना मनापासून धन्यवाद देतो आणि आपण याच ठिकाणी थांबूयात. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद माऊली.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा A B C Marathi news.